बसलेली माणसांनी कधी ध्यानात ठेवायचं, मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची. भंगार भुंगार माणसाच्या नादी लागायचं नाही. बारावीच्या पोराची दुस्ती ग्रॅज्युएटच्या पोराशी पाहिजे, ते नववीच्या पोराच्या गळ्यात हात घालून येडं कशा नाही. मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशी करायची. मोठ्याच्या नादी लागा, ते रावणाचं शिका, बायको पळावली पण देवाचीच, काय होईन ते होईन, मग फायदाच झाला होईन म्हणजे काय. हा, ज्याच्या अंगात कपडे नाही त्याला म्हणतो फाडून टाकीन. अहो त्याने घातलेच नाही तर फाडतो काय तू? असं येडेवानी काय करतो? सत्तावीस लाखाचा बंगला बांधला आणि भांडी घासणारीचे पैसे बुडीतो ना आलाय का? तुझ्यात घमेट असेल तर लाईट बीट बुडव ना, कसं अंगणात झोपतो माय. गरीबाला का त्रास द्यायचा? आणि आपली लोक आतापर्यंत कोणाला त्रास देतात? गरीबाला तो मागून ना खिचडी फाटेल याची आणि पुढच्या म्हणतो फाडून टाकेन. अरे मग ही कोण शिवीन? तू असं येड्यावानी काय करतो? आमचं काय, आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आम्ही निघालोय पैसे कमवाय, तुम्ही लागले जमिनी काय सुधारायचं कोणी? तुम्हाला काय आता आमच्या पुढे बसले का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा. काळ फार वाईट आलाय. रक्ताचे रक्ताचे राहिले नाही तर बाहेरचे कसे आपले राहतील? जी बहीण आपल्याला राखी बांधित होती ती जमिनीचे बाजार वाढले तर आपल्या विरोधात दावेदार आहे जेलमध्ये. आता बहीण जर भावाच्या विरोधात कचेरीत दावा लावी ती तर ववाळी ते भावराया हा सिनेमा दाखवायचा कोणाला? पोरग जर गप्पा गप्प बापाच्या अगोदर मरत हे, बाप पोर मेले न बाप आहेत, पोर मेले म्हणजे शिमेव नाही मेली, डीजे पुढं मिळालं ती धडकलं ते सगळ्या पोरात मी लय जोरात बांधावरून कल्टी मारून आलो या मिळालं ती. अजून पाच वर्ष नाही दावे बिवे सुद्धा बंद होणार, बापाचा दावा सुद्धा घालणार नाही लोक, दावा सुद्धा उगता देणार लोक बामणाला पॅकेज. कावळाय तू चांग, भातही तू शिजव आणि चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याचा कर टाक. तीनशे रुपयाचा गुरुजी छत्तीस हजारावर गेलाय तरी ग गावताच अशी ग गांजाचा नाही झाला भाऊ. नाही नाही, हे दिवस कधी निघून जातील सांगता येत नाही. नाही नाही, काही माणसं पंधराची पेतन म्हणतात आपल्या कोणी नाद लागत नाही. अरे घाणीनं भरलेल्या गाडीला हरण बसवायची काय करत?